मी सपना पण डोकीच वे क्रमांक नऊ क ची उमेदवार तुम्ही सर्वजण पाहू शकता किती छान प्रतिसाद आमच्या सोबत आहे काँग्रेस पूर्णपणे आज लातूर मध्ये सगळीकडली म्हणजे सगळीकडे काँग्रेस आहे काँग्रेस काँग्रेसमध्ये लातूर झालेला आहे मतदानची चर्चा करते मदानची काही नेमकी मागणी कशा पद्धती काँग्रेसच्या वतीने तुम्हाला मिळतो मतदानाच्या मागण्या फक्त मूलभूत सुविधा आहेत त्यांच्या त्यांच्या एका फोनाला आम्ही तिथे जावे बोलावे त्यांच्या जी समस्या आहेत ते आम्ही समोर त्यांचं म्हणणं आहे की मॅडम तुम्ही या फक्त समोर येऊन आम्हाला भेटा आमचं समाधान होईल भाजपकडून जातो आणि तुम्ही प्रश्नावरती म्हणजे विकासावरती बोलण्याचं काम करता काय सांग भाजपाचा विचारक्षमतेचा किती खालचा थर आहे तुम्ही ओळखायला पाहिजे जो व्यक्ती ज्या व्यक्तीने लातूरची ओळख पूर्ण देशामध्ये आदरणीय माननीय लोकनेते विलासराव देशमुख साहेबांनी पूर्ण लातूरची ओळख पूर्ण जगामध्ये ठेवलेली हो आणि त्या नेत्याबद्दल ने कुठला मी त्यांचं नाव सुद्धा म्हणजे आपलं नाव सुद्धा आठवत नाही तो व्यक्ती येऊन आज लातूरच्या अस्मितेला हात घालतो तर भाजपच्या नेत्यांना मी, भा, मी सांगते की त्यांची विचारक्षमता कुठं पर्यंत योजना विधानसभेमध्ये भारतीय जनता खूप मोठा प्रतिसाद त्यांनी दिला काय याच्याबद्दल आपण आ, मी पूर्णपणे लाडकी बहीण योजना अस्तित्वात आहे सध्या तरी पण विधानसभा झाल्यापासून ती योजना बंद होती आणि त्यानंतर जेव्हा तुम्हाला इलेक्शन तुम्हाला निवडणुकीला जायचं असते त्यावेळेस तुम्हाला आमच्या आमच्यासारख्या लाडक्या बहिणी आठवतात पण ह्या ह्या पण तुम्ही गोष्टी लक्षात ठेवा इंदिरा गांधी पगार आज तुम्ही ती बंद केल्यानंतरच लाडकी बहीण योजना चालू केली ना ते कुठं तुम्ही म्हणजे ते एक नवीन जुना चेहऱ्याला नवीन चेहऱ्याला दुसरं नाव देऊन तुम्ही पुढे करायचं हे कुठंतरी बंद करायला पाहिजे भाजप सरकारने बहीण जर असेल तर राखी पौर्णिमा असेल किंवा काही असेल तर त्यावेळेस भाऊबीज असेल तर भोवाडी ज्यावेळेस करते त्यावेळेस भाऊ हे लपून पैसे देतो किंवा न सांगता देतो परंतु भाजपच्या वतीनं पूर्ण सल्लास कोणी दिला जाते बघ बघते बरं झालं खूप छान प्रश्न विचारला खरंच भाऊ जर ते असतील म्हणजे त्यांनी जर स्वतःला भाऊ म्हणून घ्यायचा असेल तर मला वाटते कुठं राशन दुकानामध्ये त्यांनी फ्री पूर्ण सेवा आम्हाला द्यायला पाहिजे होती त्याचबरोबर आज इंदिरा गा, गांधी जे पगार बंद केलेले आहेत तेही कंटिन्यू चालू ठेवायला पाहिजे होती जे आज लोक आम्हाला सगळ्याला शाश्वत केलं की भाजप सरकार जेव्हा येईल अस्तित्वात त्यावेळेस हाताला नोकऱ्या भेटतील त्यावेळेस मुलं बाळ आपण सुखीच होतो आपण पाहिलेलं आहे की हाताला नोकऱ्याने सगळं बे बेरोजगारी वाढलेली आहे तर त्यांनीच विचार करावा ह्या गोष्टीचा पंधरा तारखेला मतदान आहे येणारी पंधरा तारीख आपल्या सगळ्यांसाठी लातूरसाठी एक नवीन इतिहास घडवणारी आहे काँग्रेसला सगळेजण विजय करून देणार आहेत तुम्ही येऊन मतदान भरघोस मतदान देऊन आशीर्वाद रूपी आम्हाला सर्वांना आशीर्वाद द्या आपल्यासोबत कुठले कुठले दुसरे उमेदवार आहेत माझ्यासोबत माझ्यासोबत छोट्या ताई आहेत तर ता बसून मुख्तार शेख त्याचबरोबर माझ्यासोबत माझे मोठे बंधू आहेत इसरारजी सगळे सोबत छोटे भाऊ आहेत योगेश स्वामी तर मी वार्ड क्रमांक नऊ तर ते सगळ्यांना विनंती करते की आमच्या चौघांना भरघोस आशीर्वाद देऊन मतदान रुपी तुम्ही आशीर्वाद द्यावा धन्यवाद अशाच नवनवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या युट्यूब चॅनेलला लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा आणि हो बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका